नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तूंचा संच पुरवला जातो, यालाच आपण इसेन्शियल किट असे म्हणतो. या संचात अगोदर मोजक्याच वस्तू दिल्या जात होत्या आणि छोट्या छोट्या वस्तू होत्या. जो 2017 रोजी GR आला होता त्यामध्ये थोड्याच वस्तू दिल्या जात होत्या. आता या योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. यामध्ये नवीन GR आलेला आहे. आता या 10 वस्तू तुम्हाला दिल्या जाणार आहे. या 10 वस्तू मोठमोठ्या असणार आहे. या 10 वस्तू नक्की कोणत्या आहे, नक्की या योजनेत कोणता बदल करण्यात आलेला आहे, या GR मध्ये काय दिलेलं आहे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच यालाच आपण इसेन्शियल किट असे म्हणतो पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबतचा हा 18 जून 2025चा शासन निर्णय आहे. आता यामध्ये जी काही माहिती दिलेली आहे ती आपण थोडक्यात जाणून घेऊया. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवा शर्तीचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्याकरता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व बांधकाम कामगार अधिनियम 1996 लागू केला आहे. आणि याच अंतर्गत ज्या काही बांधकाम कामगारांना योजना राबवल्या जातात त्याच अंतर्गत ही इसेन्शियल किट पुरवली जाते. आता यामध्ये मंत्रिमंडळाच्या दिनांक 23/3/2025 रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आलेला आहे आणि जी काही इसेन्शियल किट पुरवली जाते त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. याचा जो काही शासन निर्णय आहे तो आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेच्या ज्या काही अटी आणि शर्ती आहेत त्या म्हणजे मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार उपायुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतरच त्यांना ही अत्यावश्यक सेवा म्हणजेच इसेन्शियल किट पुरवली जाणार आहे. या अंतर्गत जे काही पात्र बांधकाम कामगार आहे त्यांना ज्या काही 10 वस्तू दिल्या जाणार आहे त्यामध्ये पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे पत्र्याची पेटी, दुसरी प्लास्टिकची चटई, तिसरे धान्य साठवणूक कोटी, त्याची क्षमता 25 किलो इतकी असणार आहे. त्यानंतर धान्य साठवणूक कोटी 22 किलो या क्षमतेची, त्यानंतर बेडशीट, सहाव्या क्रमांकाला चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी डबा 1 किलो क्षमतेचा, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा अर्धा किलो या क्षमतेचा. त्यानंतर दहावा महत्त्वाचा म्हणजे वॉटर प्युरिफायर 18 लिटर क्षमतेचा. अशा प्रकारच्या या 10 वस्तू नवीन किटमध्ये समावेश केलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या 10 वस्तू जे काही पात्र बांधकाम कामगार आहेत त्यांना देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती, ती आपल्या बांधकाम कामगार मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.